Shivaji अमुचा राणा, मराठी त्याचा तो बाणा, रहाणी त्याचा तो तोरणा, तोरण्यामध्ये सात विहिरी, विहिरीमध्ये सात कमळ, एक एक कमळ तोडील, भवानी माते अर्पण केलं, भवानी माता प्रसन्न झाली, शिवबास तिने तलवार दिली, तलवार घेऊन आला, मोगलांचा फडशा तो केला, हिंदूंचा राजा तो झाला, हिंदूंनी त्याचे स्मरण करावे, भोंडल्या पुढे गाणे गावे, प्रसन्न होईल गजगौरी, प्रसाद घ्यावा घरोघरी. मी खिरापतीचं गाणं म्हणते. खिरापतीची नावं जरा वेगळी वेगळी आहेत. भाषेत नवीन मुली, हल्लीच्या मुलींना पदार्थ कळतात का बघूया. हे नवे नवे बोला खिरापत कसली, मुली तुम्ही बोला खिरापत कसली, आधी तुम्ही बोला खिरापत कसली. चिरमुरे डाळे खोबरे, आली पाक पोहे कोरडे, हे नवे नवे बोला खिरापत कसली, आधी तुम्ही बोला खिरापत कसली, मुली तुम्ही बोला खिरापत कसली. केळे पेरू डाळिंबे, चिक्कू मोसंब संत्रे, अंजीर नारळ खोबरे, हे नवे नवे बोला खिरापत कसली, आधी तुम्ही बोला खिरापत कसली, मुली तुम्ही बोला खिरापत कसली. लाडू चिवडा करंजी, मोदक पोळ्या सारनोळ्या, आली पाक बिस्किट लिमलेट गोळ्या, हे नवे नवे बोला खिरापत कसली, आधी तुम्ही बोला खिरापत कसली, मुली तुम्ही बोला खिरापत कसली. अरे अरे आरनोळ्या सारनोळ्या पोळ्या, आणि ते परत झाले का?
हम्म.
आधी तुम्ही बोला खिरापत कसली. हरली सकाय ग बाळे, मग गणगाची उसळ ही खुळे, हे खरे खरे टाका मुखी तुम्ही सगळे, हे नवे नवे बोला खिरापत कसली, आधी तुम्ही बोला खिरापत कसली, मुली तुम्ही बोला खिरापत कसली.
छान.
छान आहे.
<laughs> मी तर एकदा काय लहानपणी ओळखू नव्हे ना म्हणून, आणि माझे भाऊ लहान होते, खिरापत आणली ती, असं म्हणजे पोटभर द्यायची ना
छान झालं. हो. <laughs>
हं.
पोहे इडली. आणि माझी एक मावशी बेंगलोरला होती, ती आली होती आमच्याकडे तेव्हा, आम्ही तिला म्हणलं तू कर खिरापत, पण मग ती आली की सगळ्या मैत्रिणींना कळणार ना, तेव्हा ते इडली डोसा अगदी आमच्या लहानपणी ते नवीन होतं ना.
हं. नवीन हां.
योगामावशी आली ना, मग तुझ्याकडे इडली सांबार असणार असं सगळ्या म्हणल्या मला. म्हणजे या सगळ्या माझी खिरापत ओळखणार, म्हणून मी त्यांना जर्दाळू आणायला सांगितलं ते वडिलांना, जर्दाळू
हं.
हं.
ओळखायसाठी.
<laughs>
<laughs>
किती वेळ कंटाळा आता तुझी, नको आम्हाला ते इडली सांबार दे आता लवकर. <laughs> मी म्हणलं जर्दाळू.
<laughs>
तर माझा धाकटा भाऊ म्हणतो, अगं गोट्या आणल्यात, गोट्या सांगा ना गोट्या.
<laughs>
जर्दाळू म्हणजे गोल गोल असतात ना,
हां.
हो.
तर गोट्या गोट्या आणल्यात.
<laughs> बापरे!
आणि एका मैत्रिणीने हवामान हरडे आणले ते ओळखायला, ओळखायसाठी.
<laughs>
<laughs>
तर तिचा भाऊ म्हणला उंदराच्या लेंड्या आणल्यात आज. <laughs> म्हणजे खिरापत ओळखायला पाहिजे ना, आपली ओळखू नव्हे, जास्त वेळ हारल्या पाहिजेत सगळ्या.
<laughs> गंमत. हं. <chuckles> ओळखू नये म्हणून.
मग हारल्या की आम्ही हरलात का, हारलो असं म्हणलं की मग त्यांना सांगितलं, अगं ओळखलं नाहीत का तुम्ही, उंदराच्या लेंड्या आणल्यात म्हणे, उंदराच्या लेंड्या.
ती गंमत त्यातली. <laughs> <laughs> हं.
ते हवामान काढल्या तसंच दिसतं ना चॉक.
हो, तेच.
काय पोरं लहानपणी आमच्या हे विनोद व्हायचे त्यामुळं
<laughs> हो. <laughs> अतिशय सुंदर.
खूप मजा मजा होती अशी.
हो.
म्हणजे आपली खिरापत शक्यतो ओळखू नव्हे लवकर.
हं.
आमच्या हां आमच्या शाळेत आमचा bhondla झाला होता, तेव्हा आमची काकू होती माझी मोठी,
ओळखता आले नाही पाहिजे.
हं.
तेव्हा तिनं साटोऱ्या करून दिल्या होत्या मला, गोड खिरापत पाहिजे म्हणून. प्रत्येक वर्गातल्या पं वीस वीस मुली, पाचवी सहावी सातवी साठ सत्तर मुली, मास्तर मास्तर शाळेत म्हणजे मुलांना पण द्यायला पाहिजे ना.
हं. हं.
शंभर साटोऱ्या घरी केल्या त्या खव्याच्या. एवढा डबा घेऊन काकू आमची आली ती, आता शाळेतला आमचा bhondla होता म्हणून.
<chuckles>
<chuckles>
म्हणजे त्यावेळी ती म्हणजे असं देणं घेणं.
हां.
हं.
विजापूरच्या
तू चालू केलंय?
चालू आहे.
दरबारी की गरबारी, सभा बैसली सरदारी की सरदारी, बोले शहाजी शिव बाळाला की शिव बाळाला, धनी आपुला आहे भला की आहे भला, लव लवून मुजरा करी हो मुजरा करी, बोले शहाजी शिव बा बोले शिव बोले लव लवून मुजरा करी हो मुजरा करी, शिवाजी शहाजीला हे असले कसले हो हे धनी आपुले हो हे आपुले, किती ब्राह्मण भ्रष्ट विले हो भ्रष्ट विले, देव देऊळ मोडियले हो मोडियले, गाई ब्राह्म गाई गुरे हो कापियले हो कापियले, ऐसा कसला हो हा धनी आपुला हो हा आपुला, नाही मुजरा मी करणार हो मी करणार, नाही इथे मी बसणार हो मी बसणार, ऐसा शिवाजी मोठा मानी हो मोठा मानी, कीर्ती गाजली त्रिभुवनी हो मी त्रिभुवनी.
हो.
म्हणजे वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षीपासून इतिहासाबद्दल, शिवाजीबद्दल, हिंदू धर्माबद्दल जे संस्कार होत होते ना
ते महत्वाचे होते.
ते महत्त्वाचे, आणि ते लक्षात राहतात.
हो.
आता अजून माझं म्हणजे मी तुझ्यापेक्षा लहान असतानाची मी गाणी म्हणलेली आहेत.
<chuckles>
<chuckles> अरे आपसूक येत होतं ते सगळं, ते संस्कार होत होते मुखोद्गतच.
नाही, आणि मुखोद्गतच करायचं, सारखं लिहायचं. म्हणजे आता मी लिहून काढली म्हणजे आता शब्द विसरले, पन्नास वर्ष झाली माझ्या लग्नाला, त्याच्या आधी मी केव्हा bhondla खेळलेली,
हम्म. हम्म.
<chuckles>
<chuckles>
हो की नाही. मग ते नंतर जर तुम्हाला लोकांना द्यायचं असेल तर शब्द आठवायला पाहिजेत ना
हं.
हो.
तेव्हाचे, म्हणून लिहिलं.